कुणी कुणी बनवलंय हे?
आम्ही तिघांनी.
तुम्ही तिघांनी?
हम्म.
मला सांगा बरं काय काय आहे?
हो का, ही ग- ही घर, अं, ही गुरांचा गोठा, ही ट्रॅक्टरचा आणि आपलं
ही गोटा, ही ट्रॅक्टरचा आणि ही अं, कुत्र्याचा होता, पण आम्ही ह्याच्यात ही ठेवलं या खुराक.
खुराक खुराक ती हा का, ही कुत्र माकड.
हा का? आणि ते पाणी कशासाठी ठेवलंय घरासमोर पाणी?
हो हा का तिच्यात खुराक. हो का ह्याच्यात?
हे पाणी का गुरांना पाणी ती प्याय, हे नदी घरात हे ते कशाला तरी लागल्यावर.
हो का होत नाही कशाला ठेवल्यात. हो का ही ही या.
खुराक
आणि हे पाणी कसलंय गुलाबी ह्याच्यातलं?
ही
हा
हम्म?
हे असंच ठेवलंय. ही तर काही खुराक.
इकडं काय आहे? हा, गुरांचं खुराक काय?
हा.
हम्म.
तिथं पण पाणी दिसतंय मला.
हो का हिथं या.
तिथं शंभूच्या पुढं
हा ही रांजण आहे.
हिथं बी आहे, त्याच्यातलं पाणी आटले थोडं.
ती रांजण आहे का?
हो का ही आमचं ही या
काय आहे ते?
टाकी पाण्याची आणि इकडे सगळ्यात मोठ.
टाक.
इकडं काय आहे? शेत बनवलंय काय?
हा
हा हो का
पाणी सुद्धा देता येते
कसं पाणी देत ते? काय काय लावलंय शेतात?
कांद नळी लावली आहे आणि इथं एक नळी लावली आहे.
इथं एक कांद मेथी, कोथमीर, ज्वारी.
पाणी देत असलं की हे पाईप इथं
हा.
हा टीचर पाणी यायला लागलं.
खोसायचा, लगेच तिकडून पाणी ये हे लगेच निघतं.
हो का
अरे वा,
हो का, इथलं लागलं,
दिसतच नाही पाईप, पाईपच दिसत नाही.
असं पाईपलाईन फुटल्यावानीच वाटतंय.
अंडरग्राऊंड केलाय काय पाईपलाईन?
हम्म.
हो का इथं, हो का इथं या.
हो का, इथनं रोड केलाय रानात जायला.
ती पाईपलाईन सिस्टीम दाखवा बरं एकदा मला.
हिथं आधी ही एक पाईप घेतलाय
हो का इथनं असा, इथनं असा एवढा एवढा पाईप. आणि ही ही मध्ये ना पाईप.
काढलाय.
लावलेला आहे का?
हा
कांदे लावलेले आणि हे
हा
हे का ज्वारी.
ज्वारी.
ही ज्वारी लावलेली आहे. कांद्याला पाणी पण देता येतंय ना?
हा
हा, दाखव बरं पाणी देऊन.
ही आधी इथं ही पेन्सिल काढायची
हा,
आणि ही पाईप असं इकडं घ्यायचं थोडासा आणि तिथं खूपच आहे लई दाखव तिकडून पाईप.
आणि आणि इथं
उपसायचं आणि इथं चालू होतंय पाईप लगेच आहे ना?
हा.
हा. सगळं भिजलाय की कांदा.
आणि इथून इथून असं असलं की इथून इथून असं शेत पाणी येतं.
हम्म.